नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनी शेतीमाल काढल्याच्या नंतर साठवणुकीसाठी योग्य जागा नसल्यामुळे शेतीमाल कवडीमोल भावाने विकावा लागतो. आणि तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांनी शेतीपिके काढल्यानंतर त्यांना साठवणुकीसाठी मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होत असतात आणि अशा स्थितीमध्ये शेतीमालाला योग्य भाव मिळत नसेल तर शेतीमाल साठवणूक केल्याशिवाय पर्याय शिल्लक राहत नाही. आणि हीच शेतकऱ्यांची खरी गरज ओळखून शासनाच्या माध्यमातून गाव तिथे गोदाम या योजनेचे प्रारूप तयार करण्यास शासनाच्या माध्यमातून शिफारस करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना शेती प्रक्रिया आणि कृषीविषयक साधनसामग्री साठवण्यास मदत करण्यासाठी विशेषतः ग्रामीण भागात सर्व संबंधित सुविधांसह साठवण क्षमता निर्माण करणे, कृषी प्रक्रियांची बाजारपेठ सुधारण्यासाठी त्याच्या गुणवत्तेला प्रोत्साहन देणे, वित्तपुरवठा व विपणन कर्जाची सुविधा उपलब्ध करून देऊन अपव्यय व बिघाड राखणे, गोदामामध्ये साठवून ठेवता येईल अशा शेतमालाच्या संदर्भात छोट्या शेतकऱ्यांसाठी पायाभूत सुविधा निर्माण करणे, भारतातील कृषी गोदामाच्या बांधकामात खाजगी व सहकारी क्षेत्रांना गुंतवणुकीसाठी प्रोत्साहित करून कृषी गुंतवणुकीतील प्रक्रियेचे पुनरुज्जीवन करणे, जेणेकरून ते शेतकऱ्यांच्या शेतमाल साठवण्यासाठी सहज उपलब्ध होतील. त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना गाव तिथे गोदाम ही योजना कार्यान्वित करणार आहेत. तर मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून आता गाव तिथे गोदाम उभारण्यास मंजुरी देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, गाव तिथे गोदाम या योजनेच्या अभ्यास समितीच्या अहवालातील सर्वकष मुद्दे विचारात घेऊन सदर योजना प्रत्यक्षात कार्यरत होण्यासाठी गाव तिथे गोदाम योजनेचे प्रा प्रारूप तयार करून शासनास शिफारस करण्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही समिती योजनेचे प्रारूप तयार करून शासनास दोन महिन्यात सादर करणार आहे आणि त्यानंतर गाव तिथे गोदाम या योजनेचा आरंभ होऊ शकतो. तर मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यांना शेतीमाल साठवणुकीसाठी गोदाम निर्माण होणार आहेत आणि या गोदामांचा शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेची सुरुवात झाल्याच्या नंतर आपल्या चॅनलवर पुन्हा एक व्हिडिओ टाकण्यात येईल. अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.